आज धरीला आहे चालू. मोबाईल सरळ धर, चेहरा बिरा तुझा व्यवस्थित सरळ दे. कोण अजून नाही आलं का? कुत्रा देखील नाही ते जेवायला.
कशाला इन्स्टा फेसबुकला आहे का?
नाही, यूट्यूबला आहे.
होय.
आलं ऐकू? काय वॉच टाइम डायरेक्ट चालू असतो.
होय.
हं.
शर्ट जातील खाली तवर तिकडं.
चालत चालत घे त्याला, धरायचं चालत चालत, त्याला काय आता.
हं.
आलं का?
इकडं आलं वर हाणून. नमस्कार. आलोय बघा मळ्याला. 4-5 वाजले ते शर्ट घेऊन आली मळ्याला. जरा फिरवावे म्हणलं मोकळ्या ह्याच्यात शर्ट. ऊन लय लागतंय. उन्हाच काय सांगू ना, ऊन लय लागतंय. ऊन चालूच आहे. पण ऊन ऊन हे म्हणून चालतंय का? शर्ट सोडायला लागते ती. लागली पळाय शर्ट तिकडं तवर. काय खाताय? गाजर खाताय वी? शर्ट तिकडे जाते लोकांच्या उसात. शर्ट जाते लोकांच्या उसात म्हणलं व. पलीकडं. इकडून आणली का तिकडून, तिकडून आणली का इकडं पळते ती. एका जाग्याला तर नाही ती बी दड बसू पण देणार.
बस करा की पख. उभाच राहीना ते शर्ट. ऊन लागतंय त्यामुळे काय खायना ते काय नाही ती. नुसती इकडून तिकडून तिकडून इकडं करते. हे बघा, हे आपली शर्ट आहे ती एवढी.
हा, टाकतो मोर चल.
हा मोर तिकडं बुसकटाव नेऊया मी. दिवस मावळायला लागला तरी ऊन संप नाही, ऊन काय कमीच येणार. 6 वाजले फक्त ऊन कमी होतंय, मग शर्ट खाते तवर झाला घरी जायचा टायमिंग आपलं. हा ना इकडं का खाते ती शेंगा? खाऊ द्या खाऊ द्या, बाबळीच्या शेंगा खाते ती त्या बाबळीच्या. डाळिंब उद्या काढूया है ना, उद्या डाळिंब काढायची ती. म्हणून म्हणलं आज जरा शर्ट फुगवून न्यावं, म्हणजे उद्या घरी बांधा येतील. शर्ट काय खाते ती तेव्हा खाईना ती या, उद्या उपाशीच मरते. डाळिंब काढायची म्हटल्या घरी बांधायला लागतील शर्ट, आणि मग काढायला लागल डाळिंब. हाय ती कुठं चार चार ते तर त्याचं तरी आपले पैसे झाले तरी झालं. धरली होती पण सेटिंग काय झाली नाही म्हणून चार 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 आली होती तीच धरली. येईना ते काय म्हणलं तेवढीच औषधाचा खर्च निघाला तरी बा म्हणून धरली.
हा ना. कॅमेरा चालू आहे.
खाली का
यार बघा कॅमेरा,
खालीच येते शर्ट सगळे.
कॅमेराकडे बघायचं. खाली कसं वाटतं खाली खाली बस.
हा शर्ट येते ते खाली बसून कसं चालायचं.
खाली बस, खाली बस.
इथं बसती म्हणजे इथं लहान येते ती. पाय दुखायला लागलं माझं, मग धरणं उभा आहे, आल्यापासून उभाच आहे.
सरळ बस.
हम्म.
आलं का नाही? नाव घेऊ का?
ना कोण घेतं काय नाव बिव दिसत. आदित्य जाधव, आदित्य जाधव फक्त आहे, दुसरं कोण नाही. राधे राधे, राधे राधे. नमस्ते सिस्टर, नमस्ते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कृष्णा कम छो? કેમ છો? મજામાં, મજામાં. કેમ છો? મજામાં. તો કૃષ્ણા હાય.
नमस्कार, शुभ संध्याकाळ.
आज भीम जयंतीमुळं का नाही सगळीकडं उहीच वाजतंय. શું કરી છો? શરડ राखते. गुजरातचं कोणतर आहे व. શું કરી છો म्हणतंय. शरड राखते म्हणलं व. ही शरड आहे ती बघा आमची. शरड राखते.
हे मळा आहे आमचा असा. इकडं मका होती ह्याच्यात, ती मका काढली आहे. मकाच्या रानात शर्ट हिंडवती आहे. आता हे उन्हाळ्यात एवढं 2 महिने काय नसतं, नुसती रानं नांगरायची आणि तापू द्यायची. परत नाही ह्याच्यात ऊस लावायचा, नाही मका लावायची, नाही बाजरी करायची. मग डायरेक्ट पाऊस पडल्यावर, ती बी पाऊस लय पडला तर मग दुसरं पीक घ्यायचं, नसलं तर मग बाजरी घ्यायची. बाजरी कमी पाण्यात येते ना, मग बाजरी घ्यायची. दिवस मावळायला लागलाय. गुजरात आवे छे.
हं?
गुजरात आवडे छे असं काहीतरी आहे.
गुजरातला कधी आलती म्हणते.
होय, नाही नाही, कधी नाही. एवढ्या लांब कशाला.
ती म्हणा माझी मावस बहीण तिथे.
हाय ते आमची तिथं नातेवाईक, पण नाही कधी आलो गुजरातला. एवढ्या लांब कोण आणायचं. शर्ट जातील ऊसात लोकांच्या, तिकडं ऊस आहे.
नाही,
हं?
किती मिनिटं झाली?
12. हम्म.
अर्धा तास काय ते कर्जा झाड दाखव.
शेंगा पडायला लागते त्या कालवणाला.
हाय बी कोण म्हणते त्याला.
हम्म. शेंगा पाडाय आली आहे बघा. काय तर भाजीला शेंगा या. शेवगे शेंगा न्यावं म्हटलं. काढायचं त्या बघूया आपण. काटे आहे इथं, पण शेंगा लय वर आहे त्या. शेंगा सगळ्या लय वर आहे त्या शेवग्याच्या. एवढ्या वरच्या आता कधी काढायच्या? काठीने बी नाही ते हाताला यायच्या, वर लय येते. जाते का?
सगळी रानं मोकळी मोकळी झाली ती हे का. त्याकडेच त्या कडेला रान मोकळंच. पाणी असले असंच राहील का मोकळं? पाणी नाही म्हणून रान मोकळंच आहे ह्याकडेच त्या कडेला आमचं. आता जरा शांत हिंडायला लागली शर्ट आहे का का नाही. इतकं उशीर इकडून तिकडून इकडून तिकडून नुसतं दमवून काढलं मला नुसतं. शहाण त्यांच्या मागं पळून पळून वैताग आला मला. आता जसं दिवस जसं जसं कमी होईल तसं तसं शर्ट बी शांत हिंडते ती. तिथं मऊ आहे नाही
कुठं?
त्या तिथं
ते पुढे गेलं मग.
मऊ बी उठायचं, शर्ट खायला जायचे मग उठायचं, चावायचं परत.
तेच झाडापाला खाऊ दे.
हं. खातेच जरा शांत हिंडायला लागली तर हिंडू द्या जरा. परत नेऊ त्या तिकडं, मग परत ना पाईप हे उकरू आणि जोड. पाईप फुटलाय ना कुठं, तेवढं पाईप जोडून घेऊया.
हम्म.
उद्याच्याला बी बाग ही छाटायची म्हणली अहो, मग आपल्याला नाही बनायचं परत ना.
तसंच करायचं.
अजून मका करायची. हलरवाला बोलवलं ना.
पण काय हाय नाही का नाही?
हम्म.
किती बाय?
हम्म. उद्या गडी 7ला यायचं इथं का? त्यांना पाणी भरून ठेवायला लागल, जार एखादा आणायला लागल. नाही उद्या अजून इकडं पळा आणि तिकडं पळा, सकाळ सकाळच्या पारी कुठं जायचं पळत.
यार एवढा मोकळा कर नाही जा.
हां, मोकळा करते, आणून भरून ठेवायचं. परत सकाळी त्यांना प्यायला होईल पाणी गाड्यासनी.
हम्म.
बारकी बाग पण छाटायची.
त्याला दाखवू.
हम्म.
सांगतील काय काय.
डाळी मोठी मोठी तोडून मार्केटला नेऊन घालायची.
हम्म.
आणि छाट हातासारखी घेऊया छाटून, दोन्ही दोन्ही बी धरूया संगच.
सगळं धरलं तर परवडतं.
नाही तर परत ना ह्याचं औषध त्याला चालायचं नाही, त्याचं औषध ह्याला चालायचं नाही.
झालं आता आमचं लागलं काम इथनं मोरं महाग आम्हाला. रोज बागेला औषध फवारणी आहे करायची. एवढं महिनाभर जरा बरं कशाच कामच होतंय महिनाभर बी माग. ज्वारी काढली, मका काढली, अजून मका करायची या. दोन तीन पाहिल्या मका या ती करायची. सारखी गाजरातच जाते ती हा ना इकडं. कमेंट ही करा की नुसतंच बस बघताय. मी पण बघतच उभा राहणार मग. कोण कमेंट करे नाही आणि काय नाही. काय बघताय? आ मऊ काढताय का? काढा घ्यावं, मला खायला तर होईल आपल्याला तेवढंच मध. थोडा नेऊया बाटलीत भरून घरी. कमी काढू. असलं मोठं तर काढते मी. शर्ट बी घातलाय फुगादी तर मी फुल बाह्याचा तोंडाला बांधून काढते. पण काढायसारखं आहे का बघा. नाही अडचणीत असलं म्हणजे मी बी अडकून बसायची, मऊ बी अडकून बसायचं. पिऊन टाकलं परत मध पूर्ण मऊ. हम्म कातर लागते साईडनं कापून मग परत ना आता हे करायला लागेल हाय ना. बरं काय असू दे, राहू द्या मग. मग इथं बागाला आपल्याला परत मध माशा लागते ते आधीच. परत माशा यायच्या नाही का आता मऊ उठवल्या.
हा.
हे बघा, हे आमचं माझं मालक आहे इथं. आमचं नाही तर माझं मालक आहे इथं हे. किती खाताय गाजर? बस कराई. हम्म पोटात दुखेल परत ना सारखी गाजर खाल्ली. आल्यापासून गाजरच खाताय नुसती.
हा.
गाजर लय पण खाणं चांगलं नाही व.
नाही, चांगले उलट.
पोटात पोटात दुखतं त्यानं लय बी खाणं.
आता तुला खाल्ल्या पोटात दुखते.
होय, नाही जेवला ही नसलं ना का पोटात दुखतं नुसतं गाजरं खाल्ल्यावर. हाय ते आपली म्हणून खाऊ नका लय. तेवढीच दोन तीन खाल्ली चिकार झाली. कानात माझ्या का गेलं कोणाष्ट.
हा.
बघा म्हणताय काय निवांत बसते म्हणताय मला शरडा माग कशी दमवते ती आहे का? त्यांना किती जरी खायला असलं तर शेलका घास लागतो शरडासनी. शेंड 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 खायची सवय असते त्यांना. ती काय मसर आहे ती कुठं बांधलं आणि खाल्लं असं असतंय तेव्हा. बरं चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आता भेटू आपण. तोपर्यंत नमस्कार, रामकृष्ण हरी.